Aajcha Dinvisheshच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट हवे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. आपण जर सराफा बाजारातून सोने दागिने खरेदी करत असाल तर लक्षात असू द्या की सोन्याची दागिने खरेदी करत असताना त्यामध्ये कोणत्या शुद्धतेनुसार सोन्याचा वापर करण्यात आलेला आहे. दागिने किंवा ज्वेलरी खरेदी करीत असताना लक्षात असू द्या की त्यामध्ये शक्यतो बावीस कॅरेट किंवा अठरा कॅरेट सोन्याचा वापर केला जातो. बावीस कॅरेट सोने म्हणजेच एक्क्याण्णव पॉईंट सहा टक्के शुद्ध सोने असते व आठ पॉईंट चार टक्के मध्ये इतर धातूचा वापर केला जातो, जसे की चांदी, तांबे, जस्त इत्यादी. चोवीस कॅरेट सोने हे शुद्ध सोने मानले जाते. याचा उपयोग दागिने बनवण्यासाठी करता येत नाही. त्यामुळे बरेच दागिने हे अठरा कॅरेट, वीस कॅरेट, बावीस कॅरेट मध्ये उपलब्ध असतात. तर लक्षात असू द्या की सोने खरेदी करत असताना शुद्धतेनुसारच त्याची किंमत ही मोजली पाहिजे. आजचा सोन्याचा दर हा स्थिर राहिला, परंतु चांदीचा दर हा एक लाखांचा टप्पा गाठून बऱ्याच प्रमाणात खाली आलेला दिसून येत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पाच हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकावन्न हजार सातशे सत्तेचाळीस रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सहा हजार सहाशे चौतीस रुपये, तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सहासष्ट हजार तीनशे त्रेचाळीस रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार एकशे दोन रुपये, तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक्क्याऐंशी हजार सत्तावीस रुपये. पुढे चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार आठशे शेहेचाळीस रुपये, तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अठ्ठ्याऐंशी हजार चारशे सत्तावन्न रुपये. पुढे चांदीचे भाव नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत सत्त्याण्णव हजार आठशे चौवेचाळीस रुपये. मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की सोन्याच्या भावामध्ये मागील काही महिन्यांपासून कशा प्रकारे चढउतार हा होत होता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.